का रे, कुठपर्यंत एकटा झोपशील रे? 35चा झाला ना, तुझ्याहून लहान लहान मुलं कोर्ट मॅरेज करू राहिले. लवकर कर, नाही तर पूर्ण जीवनभर मुंजबा राहशील. वेळ जर निघून गेली ना तर तीन लेकराची माय पण म्हणीन, नाही व माय, म्हातारा झाला तो. बाबा ओ, ओ बाबा.
बोल, काय वरडतोय सकाळी कुत्र्यासारखा?
अरे माझ्याकरता मुलगी गिलगी बघती की नाही बापा? 35चा झाला ना मी. 22-22 23-23 वर्षाचे पोरं सण लग्न करू राहिले ना.
अरे पाहत नाही का मी, पण मुलगी भेटत नाही ना. पूर्ण रिश्तेदाराला तर सांगलाय मी ना की मुलगी शोधा मुलगी शोधा म्हणून.
अरे तू का त्या रिश्तेदाराच्या भरोश्यावर बसलाय भावा? त्याच्यामुळेच तर होत नाही माझं लग्न. तेच तर चिंग्या लावता हरामखोराचे. काय झालं रे बेटा, काय सकाळी माझं नान्न लावलाय तुम्ही ना? माझ्याकडे तुमचं लक्ष आहे की नाही? माझ्याकरता मुलगी बघताय की नाही तुम्ही? अरे बघतानी तर काय बेटा, आपण ते मुलगी वाय किती भाव खाताय. ते आपण यवतमाळला गेले होते मुलगी बघायला, काय झालं त्या मुलगीचं? बेटा त्या मुलीच्या मायले पसंत आहे, बापाले पण पसंत आहे, पण ते मुलगी नाही म्हणते. का बा पसंत नाही मी तिला? तिथं तर चांगली बोलत होती माझ्यासोबत. ते मुलगी म्हणते मी काय करू त्या लाजाळू फुलाला. मग आता कसा राहत जाऊ मी? अरे बेटा आजकालच्या मुलीला स्मार्ट मुलं आवडता, जरा व्यवस्थित राहत जा तू. चांगले कपडे घालत जा, इंस्टाग्रामवर फोटो टाकत जा, जरा रील बनवत जा, रील टाकत जा इंस्टाग्रामवर. जावा आई, तू का सांगती मला? तुझ्या भाऊनं पण धोका दिला मला. मी लहान होतो तर या जवाई बा या जवाई बा करे, आणि आता म्हणतो भासा तुझं शिक्षण कमी जरा. देवा तू पण का शकुनी मामा देवा बापा मला. मला हे कळत नाही, 3 एकर वावर आहे, एकटा पोऱ्या आहे, घरदार बांधलेला आहे, मग नळते कुठं आहे? अरे ते पोरीवाय म्हणता पोरगा सरकारी नोकरीवर पाहिजे. अरे चटव मा त्या सरकारी नोकरीले पेपर देऊन घरी यायच्या अगोदरच तो पेपर लीक होऊन जातो आणि तिच्यात रिकामचोट लोक वट्यावर बसता. मग आम्हाला विचारता का रे पोऱ्या तू पेपर द्यायला गेलता, काय झालं तुझं? अरे बापा आमचे मागचे घाव आम्हाला माहित आहे ना, कमीत कमी तुम्ही तर चुप बसा. अरे बेटा तू एकदम टेन्शन घेतो, टेन्शन न घेऊ ना, होईन तुझं पण. अरे मग केव्हा मी मरीन तेव्हा? मी लग्न होत नाही म्हणून बाहेर हिंडणं सोडून दिलाय. बाहेर गेला की लोक विचारता का रे मग तुझं झालं की नाही कुठे? त्याचा स्वतःचं पोरग 40चं झालं आणि ते मला विचारता का रे मग तुझं कुठे झालं की नाही बापा, तुझे आई वडील बघताय की नाही तुझं कुठे?
ह्याला म्हातारा आता हे डोकं खाईन.
का रे, का लावला सकाळी तू?
अरे म्हातारा, महाकरता लग्नाकरता मुलगी बघतोय की नाही?
काय सटसट करतोय लग्नाकरता बळव्या?
म्हातारा, तुनं दोन दोन लग्न केले ना, मला एकटं करू दे.
जाय बळव्या, मी की बोलत नाही तुझ्याशी.
का रे, मोठ्या माणसाला काय माय म्हणतोय का?
म्हातारा कधी दोन लग्न ना करता ना तर 6 एकर जमीन येते माझ्या हिस्स्यावर, कोणी पण मुलगी देऊन देतं मग मला.
अरे मी लग्नच ना करायला पाहिजे होतं, मग का माझ्या फोत्र होता तू?
अरे म्हातारे हो, तुमच्या पायीच तर लग्न होता नाही आमचे. तुम्ही ना मुली उद्याला नाही, नाही आम्हाला मुलगा पाहिजे, आम्हाला मुलगा पाहिजे. घ्या मग आता.
हां, ते चुकलं आला की आमचं.
तेच ना मग, जर तुम्ही दहेज प्रथा रोखते, मुलीवर अत्याचार न करते, तर मुली कशा का कमी होत्या?
हे बरोबर बोलतोय बेटा तू.
का हो बाबा, ते मोदीजीची मन की बात केव्हा होईन? का रे, का बरं ते का बरं विचारतोय रे?
आता शेवटचा पर्याय तोच आहे, मोदीच आमची सिंगल मुलाची मदत करीन.
म्हणजे काय करायला लावशील मोदी सरकारले तू?
अरे मी मोदी सरकारला सांगेन रशियातून मुली आणा आमच्यासाठी लग्नाकरता. हाच तर काय शेवटचा पर्याय तोच राहिला आता सिंगल मुलासाठी. मी मोदी सरकारला सांगेन एक ट्रकभर पोरी घेऊन या आमच्या गावात. मला काहीच पाहिजे नाही, ना नोकरी पाहिजे ना आयुष्यमान कार्ड पाहिजे, मला फक्त मुलगी पाहिजे.
बरोबर बोलला तू, आमच्यासारखाचं पण भलं होऊन जाईल.